Congratulation, तुमचं नवं क्लिनिक स्टार्ट झालंय. I was there for the inauguration. आणि इथे जेव्हा Dr Anjali Bhattचं क्लिनिक आहे, tell me about yourself. काय एज्युकेशन झालंय, तुम्ही डायबेटॉलॉजी स्पेशलिस्ट वगैरे वगैरे सांगा मला प्लीज.
सो माझं MBBS आणि MD Mahatma Gandhi Institute of Medical Sciences सेवाग्रामवरून झालेलं आहे, जी खूप नावाजलेली इन्स्टिट्यूट आहे भारतामध्ये, भारताच्या मध्यभागी आहे आणि त्यांचा कन्सेप्टही खूप छान आहे. आपण आज त्याच्याविषयी बोलत नाही आहोत, पण खूप छान इन्स्टिट्यूट. मी खूप खुश आहे की मी तिथून माझं अंडर ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन केलं.
मी पण.
हो, तू पण आहे ना.
<laughs>
आपण तसं पाहायला गेलं तर आपण एकमेकांना मग आता 30 एक वर्ष ओळखतोय.
झालं.
<laughs> छान. आणि त्यानंतर मी CMC Vellore, जी अगेन खूप नावाजलेली इन्स्टिट्यूट आहे भारतामध्ये, तिथे जाऊन मी डायबिटीसची फेलोशिप केली. तिथे मी साधारण 1.5 वर्ष होते.
ओके.
तिथे मी बऱ्याचशा एंडोक्राईन किंवा हॉर्मोन रिलेटेड केसेसमध्ये पण खूप काम केलं. म्हणजे CMC Vellore आम्ही समजतो मेडिकल सायन्सची पंढरी आहे असं आम्ही समजतो.
बरोबर.
दिवसाची पर डे OPD तिथे 10,000ची आहे. एंडोक्राईन डिपार्टमेंटमध्ये मी साधारण 500 पेशंट्स रोज येत होते. सो तिथे मला खूप छान एक्सपोजर मिळालं आणि तिथून मला जे डायबिटीजबद्दल एक पॅशन सुरू झालं, मग ते तेव्हापासून आता मागचे साधारणतः एक 20 एक वर्ष मी, 15 एक वर्ष मी डायबिटीस रिलेटेड गोष्टींमध्ये काम करते. आणि मग जसं जसं मी डायबिटीस आणि हॉर्मोनच्या डिसऑर्डर्समध्ये काम करायला सुरुवात केली, माझ्या लक्षात आलं की हा फक्त शुगर रिलेटेड प्रॉब्लेम नाहीये, बरंच मेटाबॉलिझमवरती अवलंबून आहे. म्हणून डायबिटीस होण्याच्या आधी पण मी माझ्या क्लिनिकमध्ये मेटाबॉलिक डिसऑर्डर्सवरती काम करायला सुरुवात केली. म्हणून मी माझ्या क्लिनिकचं नाव डायबिटीस अँड मेटाबॉलिक सेंटर असं ठेवलेलं आहे, की डायबिटीस झालेल्यांना आता काय करायला हवंय आणि डायबिटीस नसेल तर होऊ नये म्हणून काय करायला हवंय, या दोन्ही कन्सेप्टवरती मला काम करायला आवडतं.
दोन्ही प्रकारच्या पेशंट. ओके. आणि इथे you were also talk या.
अजून मी पुन्हा UKमधून एक 2 वर्षाचे अजून कोर्स केले, एक डिप्लोमा इन Endocrinology केलेला आहे आणि MSc in endocrine ji research based degree आहे तेही केलेलं आहे.
Okay, wonderful. आणि इतक्या बरेच वर्षांपासून तुम्ही डायबिटीसचे पेशंट्स प्रॅक्टिस करताय, बघताय आणि क्लिनिक आता रिसेंटली स्टार्ट केलं आहे.
हो.
पण you are treating patient since many years. बरेच वर्ष झाले डायबिटीसचे पेशंट आपण ट्रीट करतोय, बघतोय सगळं.
हो. हो. हो.
क्लिनिकचा कॉन्सेप्ट जो आहे, why you want, त्यामध्ये का करायचं होतं आणि हा क्लिनिक का महत्वाचा आहे?
हो. हो. सो जेव्हा मी हा सेटअप नव्हता माझ्याकडे आणि मी पेशंट कन्सल्टेशन फक्त करत होते, तेव्हापासून ही गोष्ट तर आपल्या सगळ्यांना माहिती असते की डायबिटीसचं नियोजन फक्त औषधांनी होत नाही. आपल्याला तिथे न्यूट्रिशन स्पेशालिस्ट लागते, म्हणजे डायटिशियन लागते, एक्सरसाइज स्पेशालिस्ट लागतो किंवा फिटनेस कोच लागतो. त्यानंतर बरेच डायबिटीसच्या पेशंट्सना स्ट्रेस असतो, काउन्सिलर लागतो, ठीक आहे, कॉम्प्लिकेशन स्क्रीनिंग लागतं, म्हणजे दरवर्षी आपल्याला डोळ्याला डॅमेज झालाय का, पायाला डॅमेज झालाय का, कोलेस्ट्रॉल वाढलंय का, हिमोग्लोबिन कमी झालंय का, अशा पद्धतीचे बरेचसे प्रश्न Diabetes असणाऱ्या पेशंट्सना असतात. यात होतं काय की बऱ्याचदा फक्त कन्सल्टेशन डॉक्टरनी केल्यानंतर डॉक्टर सजेस्ट करतात की तुम्ही डायटिशियनकडे जा, तुम्ही एक्सरसाइज स्पेशालिस्टकडे जा. सो तो पेशंट जवळपासच्या एखाद्या डायटिशियनकडे जातो किंवा जिममध्ये फिटनेस ट्रेनरकडे जातो. तर तो डायटिशियन तिच्या जागी बरोबर असते, डॉक्टर त्यांच्या जागी बरोबर असतो, फिटनेस ट्रेनर त्यांच्या जागी बरोबर असतो, परंतु ह्या सगळ्यांमध्ये काही कन्व्हर्सेशन होत नाही. म्हणजे डॉक्टरला हे माहीत नसतं की त्या डायटिशियननी कशा पद्धतीचा प्लॅन बनवलाय किंवा डायटिशियनला माहिती नसतं की कुठली औषधं दिलेली आहेत. एक्सरसाइज स्पेशालिस्टला माहीत नसतं की डाएट प्लॅन काय आहे किंवा डॉक्टर आणि एक्सरसाइज स्पेशालिस्टचं कधी बोलणं झालं नसल्यामुळे त्या पेशंटची फिटनेस रिक्वायरमेंट काय आहे किंवा फिटनेसच्या दृष्टीने त्याची गरज काय आहे हे लक्षात येत नाही. सो माझा कायम माझा असं कन्सेप्ट होता की एकाच ठिकाणी डॉक्टर, डायटिशियन, एक्सरसाइज स्पेशालिस्ट आणि कॉम्प्लिकेशन स्क्रीनिंग व्हायला पाहिजे. म्हणजे आता तू बघशील तर मी माझ्या केबिनमधून उठते, पेशंटला घेऊन डायटिशियनकडे जाते, तिला एक्सप्लेन करते की असं असं हा पेशंट आहे, मागचे कित्येक महिने मी औषध देते पण शुगर कमी होत नाहीये किंवा आता शुगर खूप छान कंट्रोल झाली आहे, आम्हाला औषधं कमी करायची आहेत, तर तू डाएटमध्ये काय बदल करू शकते. किंवा मी एक्सरसाइज स्पेशालिस्टकडे जाते, त्याला सांगते की हे खूप दिवस झाले व्यवस्थित एक्सरसाइज करतायत, रोज 5 किलोमीटर वॉक करतायत, पण आता कुठेतरी नी जॉईंट दुखायला लागलाय किंवा शोल्डर दुखायला लागलाय, तर काय असे व्यायाम ऍड करता येतील की ज्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होणार नाही आणि त्यांचा रेग्युलर वॉक चालू राहील. पुन्हा डायटिशियन आणि एक्सरसाइज स्पेशालिस्ट एकमेकांशी बोलतात की एक्सरसाइज स्पेशालिस्ट सांगतो की ह्या पेशंटला मी 7 वाजता जिमचं ट्रेनिंग दिलेलं आहे, त्याच्यामुळे 8 वाजता त्याला एक प्रोटीन घेणं आवश्यक आहे किंवा एखादं औषध एखाद्या ठिकाणी लो ब्लड शुगर कॉज करण्याची शक्यता आहे, तर तिथे एक कार्बोहायड्रेट किंवा पिष्टमय पदार्थांचं मील देणं आवश्यक आहे.
काय जेवण
सो हे जे कन्व्हर्सेशन आहे ना, तो माझा मेन फोर्टे आहे असं मी म्हणेन की डॉक्टर, डायटिशियन आणि एक्सरसाइज स्पेशालिस्ट यांच्यामध्ये बोलणं झालं पाहिजे. ते तिघ जण वेगवेगळ्या डायरेक्शनला तोंड करून उभे नको.
वेगवेगळे नको आहे. करेक्ट. आणि Diabetes मॅनेज करण्यासाठी फक्त medications are not enough.
अगदीच.
त्यामध्ये डाईट जितका रोल प्ले करतो तेवढाच एक्सरसाइज पण रोल प्ले करतो आणि तिघही इंटरलिंक्ड आहेत. आणि आपण I agree की डॉक्टर्स जे कन्व्हेन्शनली प्रॅक्टिस करतात ते लोक म्हणतात की डायटिशियनकडे भेटा, एक्सरसाइजकडे, पण ते एकमेकांसोबत कम्युनिकेट नाही करत. That's also fact. काही काही लार्जर सेंटर असतात तिथे पॉसिबल होतं, पण आपल्या गावी म्हणा किंवा इथे जसं आमच्या गावी कदाचित डायबिटॉलॉजिस्ट नसतील सुद्धा, तर तिथे तर फारच कठीण होतं.
हो हो
तर सध्या ही जे क्लिनिक आपलं कोथरूडमध्ये रिसेंटली आपण स्टार्ट केलेलं आहे, ठीक आहे. तर जर आता आणि पुण्यामध्ये म्हणजे it's very easy इथे यायला, मेन रोडवरच आहेत, आरामात हो, <laughs> सो
हो, अगदीच सेंट्रल लोकेशन आहे, जवळच मेट्रो स्टेशन आहे. <laughs> इतके दिवस मेट्रोनी खूप त्रास दिलाय ते कन्स्ट्रक्शनसाठी, पण आता कदाचित त्याचा उपयोग होईल असं दिसतंय.
कन्स्ट्रक्शन होईल आणि कन्व्हिनियंट आहे रे, मेट्रो असल्यामुळे येणं जाणं सोपं पडतं, ट्रॅफिक नाही आहे असं वगैरे.
<laughs> हो हो हो.
तर कुठल्या प्रकारचे पेशंट्स तुम्ही बघता जे नवे डायग्नोज होऊन राहिले आहेत डायबिटीसला, ज्यांना माहित नाही आहे की कदाचित डायबिटीज आहे, त्यांनी तुमच्याकडे यायचं आहे की ज्यांचं ऑलरेडी कुठनं ट्रीटमेंट घेत आहे, कदाचित नॉट डायबिटॉलॉजिस्ट, त्यांच्या गावी नसतील डायबिटॉलॉजिस्ट वगैरे, जनरल फिजिशियन, जनरल प्रॅक्टिशनर्स असतील, त्यांच्याकडनं घेत आहे, तर कुठल्या टाईपचे पेशंट्स तुम्ही सध्या ट्रीट करून राहिले इथे?
सो जसं मी तुला म्हटलं की Diabetes होण्याची वाट बघण्याची गरज नाहीये आपल्याला या क्लिनिकचा फायदा घेण्यासाठी किंवा या पद्धतीच्या ट्रीटमेंटचा फायदा घेण्यासाठी. ओके, एक तर जर आपल्याला Diabetes असेल, तो व्यवस्थित कंट्रोल नसेल, किंवा आपल्याला Diabetes आहे आणि त्याच्या औषधांमुळे आपल्याला काही त्रास होतोय, किंवा आपल्याला Diabetes आहे पण जी औषधं चालू आहेत आपली ती योग्य नाही आहेत असं वाटतंय, किंवा ब्लड शुगर कमी होते, जे औषधं चालू आहेत त्यांनी ब्लड शुगर कधी एकदम कमी होतीये, कधी एकदम जास्त होतीये. हा झाला एक ग्रुप आहे पेशंट्सचा की Diabetes आहे, माहिती आहे, ट्रीटमेंट चालू आहे, पण काहीतरी कमतरता आहे. असे बरेच पेशंट माझ्याकडे येतात सेकंड ओपिनियनसाठी की ह्यातले काय काय इम्प्रुव्हमेंट आपल्याला करता येईल यामध्ये.
करेक्ट, हां. बरोबर, हां.
दुसरं ग्रुप ऑफ पेशंट्स माझ्याकडे येतात की ज्यांना फॅमिलीमध्ये डायबिटीसची हिस्ट्री आहे, ब्लड शुगर कधीमध्ये एखादी थोडीशी जास्त येते, परंतु प्रॉपर Diabetes झालेला नाहीये. सो अशा लोकांना Diabetes होऊ नये म्हणून आपल्याला काय काम करता येईल, असा एक ग्रुप ऑफ पेशंट्स माझ्याकडे येतात.
बरोबर, हां.
तिसरं म्हणजे <coughs> ज्याला आपण एक मेटाबॉलिक डिसऑर्डर म्हणतो, की मेटाबॉलिक डिसऑर्डर जिथे आपलं वजन वाढायला सुरुवात होते तिथून त्यांचा स्पेक्ट्रम सुरू होतो ऍक्च्युली.
बरोबर, हां.
म्हणजे मग त्यातली एक त्यातलं कॉम्प्लिकेशन Diabetes आहे, म्हणजे साखर वाढणे. दुसरं कॉम्प्लिकेशन आहे PCOD सारखे आजार आहेत, मुलींमध्ये पाळीचे आजार आहेत, ते तिथे मेटाबॉलिक डिसऑर्डर्स एक दिसून येतात की ह्या ग्रुपच्या लोकांमध्ये. तिसरं, वजन वाढल्यामुळे होणारे बाकी कॉम्प्लिकेशन, ज्याला आपण ओबेसिटी म्हणतो, की त्यामुळे होणारे बाकी कॉम्प्लिकेशन्स म्हणजे थकवा येणं, दम लागणं, जॉईंट्स दुखणं, ज्याला आम्ही म्हणतो की मस्क्युलोस्केलेटल, एक मेटाबॉलिक कॉम्प्लिकेशन्स असतात, मस्क्युलोस्केलेटल कॉम्प्लिकेशन्स असतात, किंवा कोलेस्ट्रॉलमध्ये असलेल्या ॲबनॉर्मॅलिटीज.
बरोबर, मस्क्युलोस्केलेटल, हां.
आणि जरी फॅमिली हिस्ट्री नसेल तरी सुद्धा आपलं वजन वाढलं असेल तर Diabetes होण्याची शक्यता असते. सो Diabetes आहे की नाही हा महत्वाचा विषय नाहीच आहे. म्हणजे Diabetes असेल तर तो मॅनेज केला पाहिजे आणि नसेल तर तो होऊ न देण्यासाठी काय करता येईल तेही बघितलं पाहिजे. सो हे सगळेच ग्रुप ऑफ पेशंट्स माझ्याकडे आलेले मला आनंदाने चालणार आहेत.
बरोबर, हां.
म्हणजे त्याच्यासाठी बेसिकली हा कन्सेप्ट आहे की they are ऑल welcome, की तिथे आपल्याला इथे हा असेल तर तो व्यवस्थित कसा मॅनेज करायचा, कारण Diabetes हा काही 8 दिवसाचा कोर्स करून बरा होणारा आजार नाही.
हां, हां. बरोबर.
तुम्हाला. आणि आता माझ्याकडे इतके लोक येतात ज्यांना Diabetes 30व्या 40व्या वर्षी होतोय. सो त्याच्या पुढे आणि त्यांची लाईफ एक्सपेक्टन्सी 70 वर्ष, 80 वर्ष आहे. त्याच्यामुळे हा असा एक आजार आहे जो आपल्याला 30-40 वर्ष मॅनेज करायचा.
बरोबर आहे.
त्यामुळे तो 30-40 वर्ष जर मॅनेज करायचा असेल तर एक प्रॉपर त्याचं प्लॅनिंग पाहिजे, त्याची सुरुवात झाली पाहिजे. प्रत्येक व्हिजिटला वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला कव्हर करता येतात. आणि आता वेस्टर्नमध्ये खूप छान कन्सेप्ट आहे की आम्ही Diabetes ट्रीट करत नाही. It is self management of diabetes. आपण फक्त सपोर्ट करतो, म्हणजे पेशंटला स्वतः करणं आवश्यक आहे ते, कारण तो लाईफस्टाईल रिलेटेड डिसऑर्डर, तो फॉर लाईफ आहे. त्यामुळे तो फॉर लाईफ कसा मॅनेज करता येईल ते आपल्याला बघायचं आहे. मग त्याची सुरुवात तिथून होते जिथून तुमचं वजन वाढायला लागतं आणि मग त्याचं पुढे जाऊन Diabetes होईल की PCOD होईल की तुमचे मस्क्युलोस्केलेटल प्रॉब्लेम्स होतील की हार्ट डिझीज होईल की कोलेस्ट्रॉल अबनॉर्मॅलिटीज होतील, त्या सगळ्याच आपल्याला त्या मेटाबॉलिक स्पेक्ट्रममध्ये कव्हर करायचं.